madha lok sabha मतदारसंघातून रासपचे नेते महादेव जानकर यांना त्यांच्या कोट्यातून उमेदवारी द्यावी अशी चर्चा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये रंगू लागल्या होत्या. महादेव जानकर यांना ही जागा दिली तर बारामती आणि माढा दोन्हीही मतदारसंघात धनगर समाजाचा पाठिंबा मिळेल असा विचार शरद पवार गटानं सुरू केला होता. मात्र महादेव जानकर थेट महायुतीच्या बैठकीत पोहोचले. महायुतीनं त्यांना लोकसभेची एक जागा जाहीर केली. शिवाय जानकर यांनीही महायुतीमध्येच राहणार असं स्पष्ट केलंय. त्यामुळे शरद पवारांनी टाकलेला डाव महायुतीकडून उलटवण्यात आलाय. महायुतीमध्ये माढ्याची जागा भाजपच्या वाट्याला आहे. माढ्यातून भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असली तरीही madha lok sabha मतदारसंघात मोहिते पाटलांचीही ताकद आहे. निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानं मोहिते पाटलांचा गट नाराज असल्याचेही व्हिडिओ समोर आले होते. धैर्यशील मोहिते-पाटील लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचंही समोर आलं होतं. समोरील पक्षातून महत्वाकांक्षी नाराज उमेदवार आपल्याकडे घेण्यात शरद पवार चतुर आहेत. जानकर महायुतीत गेल्यानंतर शरद पवार मोहिते पाटलांच्या रूपानं शेवटचा पत्ता टाकू शकतात. राज्याच्या राजकारणात गेल्या 3 वर्षात अनेकदा उलथापालथ झाली आहे. भाजप नेते विजयसिंह मोहिते-पाटील शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जायचे. मात्र 2019 मध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते-पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते-पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र तरीही शरद पवार आणि विजयसिंह मोहिते-पाटील यांचे ऋणानुबंध कमी झालेले नाहीत. काही महिन्यांपूर्वी प्रकृतीची चौकशी करण्यासाठी शरद पवार थेट mohite patil यांच्या निवासस्थानी गेले होते. त्यामुळे शरद पवार यांचे जुने संबंध आगामी लोकसभा निवडणुकीत कामी येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. भाजप mohite patil घराण्याला संपू पाहत आहे. शिवाय राज्यात भाजपच्या विरोधात वातावरण तयार आहे. तुम्ही शांत राहिलात तर तुमचे नेतृत्व तालुक्यापुरते मर्यादित ठेवतील, त्यामुळे भाजप सोडा तुतारी हाती घ्या अशा घोषणा मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी बैठकीत दिल्या आहेत. दरम्यान लोकभावना जाणून घेऊनच राजकीय निर्णय घेणार असं धैर्यशील मोहिते-पाटील यांनी जाहीर केलंय. lok sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.